कराड येथील शिवशंकर नागरी पतसंस्थेतील तेरा कोटीच्या अपहार प्रकरणी दोघांना पोलिसांनी घेतले ताब्यात. छोटा हत्ती टेम्पो पलटी होऊन चालक झाला जखमी. कराड तालुक्यातील वराडे गावाच्या हद्दीत बुधवार दिनांक एकोणतीस रोजी सकाळी सात वाजता घडली घटना. माण तालुक्यातील दहिवडीत वादळी वाऱ्याचा जोरदार तडाखा. सुमारे अर्धा तासापेक्षा अधिक वेळ मोठ्या वादळी वाऱ्याने तालुक्यात हाहाकार माजवला. खटाव तालुक्यातील पुसेगाव येथे अवकाळी पावसामुळे हुतात्मा स्मारकापाठीमागील गाव ओढ्यावरील चिंचेचे मोठे झाड मुख्य वीज वाहिनीवर पडल्याने तब्बल पंधरा तास वीज पुरवठा खंडित. राज्याचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण व स्वर्गीय सौ वेणूताई चव्हाण यांच्या फलटण येथील पुतळा परिसराची स्वच्छता करण्याची मागणी राष्ट्रीय काँग्रेस पक्ष शहराध्यक्ष पंकज पवार यांनी मुख्याधिकारी निखिल मोरे यांच्याकडे केली. कराड येथील उड्डाणपुलाच्या कामामुळे प्रवाशांची होत आहे गैरसोय. रासायनिक खताचा वापर करून विषयुक्त पिकाचे उत्पादन घेण्यापेक्षा सेंद्रिय शेती करून आरोग्य सांभाळण्याची गरज, असे मत कृषीभूषण विकास देशमुख यांनी व्यक्त केले. सातारा जिल्ह्यातील शेतकरी खरीप हंगामाच्या तयारीत व्यस्त. कराड तालुक्यातील विठ्ठलवाडीचा जलदूत संतोष चव्हाण यांनी स्वतःच्या विहिरीतील पाणी दिले गावाला. कडक उन्हामुळे गावातील विहिरीचे पाणी आटल्यामुळे घेतला मोठा निर्णय. कोरेगाव तालुक्यातील भाकरवाडी येथील गायरान जमिनीवर महावितरण कंपनीने सुरू केलेले सौर ऊर्जा प्रकल्पाचे काम ग्रामस्थांनी पाडले बंद. कराड तालुक्यातील कार्वे चौकी येथे कृष्णा कॅनलवर असलेल्या पुलाचे रुंदीकरण झाले नसल्याने अरुंद पुलामुळे अपघाताला मिळत आहे निमंत्रण. कोरेगाव तालुक्यातील देऊर येथील वाठार ते पळशी मध्य रेल्वेच्या रुळाचे दुरुस्तीचे काम सुरू असल्याने येथील रेल्वे फाटक तीन ते पाच जूनपर्यंत बंद ठेवण्यात येणार.
कराड तालुक्यातील धावरवाडी गावाचे ग्रामविकास अधिकारी शिवाजीराव तुकाराम चंदुगडे हे पदावरून विहे, तालुका फलटण येथून सेवानिवृत्त झाल्याबद्दल कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते करण्यात आला सत्कार. सातारा तालुक्यातील अपशिंगे मिलिटरी येथे भैरवनाथ मंदिरास आमदार बाळासाहेब पाटील यांनी दिली सदिच्छा भेट व घेतले भैरवनाथाचे दर्शन. कोणत्याही दबावाला बळी न पडता सातारा जिल्ह्यातील सर्व होल्डिंग्सचे स्ट्रक्चर ऑडिट करण्याच्या जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या सूचना. आता सातबाऱ्यावर लागेल आईचेही नाव, भूमी अभिलेख विभागाचा पुढाकार. कोरेगाव तालुक्यातील जरंडेश्वर कारखान्याची सुरू असलेली चौकशी ही जुन्या काळातील, उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या कार्यालयाकडून देण्यात आले स्पष्टीकरण.
उपमुख्यमंत्री अजित पवारांचा काहीही संबंध नाही.
कराड नगरपालिकेतील टाऊन प्लॅनिंग विभागातील अधिकाऱ्यावर कारवाईसाठी कराड पालिकेकडून गाढव मोर्चा. दिल्लीचे पथक साताऱ्यात, दिल्लीच्या पथकातील महिला अधिकाऱ्यांनी दिवसभर केली कास धरणाच्या कामाची पाहणी. सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी दिली माहिती. विशाल अग्रवालांचं महाबळेश्वर कनेक्शन, शासकीय भाड्याच्या जागेत उभारलं अनधिकृत पंचतारिका हॉटेल. पावसाळ्याच्या दिवसात महाबळेश्वरमध्ये हुल्लडबाज तरुणांवर प्रशासनाचा राहणार वॉच, कारवाईसाठी विशेष पथकाची होणार नेमणूक. सातारा शहरातील पालकांच्या खिशाला बहार, व्हॅनच्या शुल्कात पाच टक्के केली जाणार वाढ. सातारा जिल्ह्यातील एसटीला दे धक्का, सहा महिन्यात पाचशे पन्नास गाड्या रस्त्यावरच पडल्या बंद. महाबळेश्वर झालं थंडगार, उन्हाळ्यात गारव्याबरोबर धुक्याची धुलाई. पर्यटक लुटतायत मनमुराद आनंद. सातारा जिल्ह्याचे माजी खासदार, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय प्रतापराव भोसले यांच्या स्मृती चिरंतन राहण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती भुईंज गावचे सरपंच विजय वेळे यांनी भुईंज येथे बोलताना दिली.
कोयना धरणात उपयुक्त पाणीसाठा अवघा पंधरा पॉईंट पंच्याऐंशी टीएमसी. सातारा जिल्ह्यात पावसाळ्यात कास, बामणोली, ठोसेघरसह महाबळेश्वर, पाचगणी परिसरात हुल्लडबाज तरुणांवर प्रशासनाचा राहणार वॉच. वाई तालुक्यातील असले पिराचीवाडी येथील मायलेकाने एकाच वर्षी दहावी आणि बारावीच्या परीक्षेत मिळवले यश. आईने सतरा वर्षांनंतर पुन्हा वह्या पुस्तके उघडून बारावीच्या परीक्षेत मिळवले यश. तर मुलानेही दहावीच्या परीक्षेत उत्तम गुणांनी पास होत आईच्या यशात आनंदाची भर टाकली. सातारा शहरातील शुक्रवार पेठेतील घरफोडी प्रकरणी शाहूपुरी पोलिसांनी संशयित आरोपीस केली अटक. त्याच्याकडून आठ लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे दागिने व रोख रक्कम केली हस्तगत. सातारा शहरातील रामाचा गोट येथील नागरिकांनी पाणीप्रश्नी सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांना घातला घेराव. सातारा नगरपालिकेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात प्रारूप विकास आराखड्याच्या सुनावणीस झाली सुरुवात. महावितरण कंपनीकडून सातारा शहरातील सदर बाजार येथे छत्रपती शाहू महाराज चौक येथे दुरुस्तीचे काम सुरू असल्याने विद्युत पुरवठा काही काळ खंडित झाला होता. सातारा शहरातील अग्निशामक केंद्रात अग्निशामक आणि वाहतूक विभागाच्या कर्मचाऱ्यांना देण्यात आले आपत्कालीन व्यवस्थापनाचे प्रशिक्षण. माण तालुक्यात दुष्काळाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत असल्याने शिखर शिंगणापूर येथे वानरसेनेची अन्न पाण्यावाचून होत आहे उपासमार. फलटण तालुक्यातील आसू येथे पिकअपमधून कत्तलासाठी चाललेल्या सहा कालवडींची पोलिसांनी सापळा रचून केली सुटका व एकावर केली कारवाई. कराड येथील लाहोटी कन्या प्रशालेचा दहावीचा निकाल शंभर टक्के लागला. तडीपार आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी खंडाळा तालुक्यातील शिरोळ पोलिसांनी तिघांना घेतले ताब्यात. कराड शहरातील हॉटेल ग्रीनलँडजवळील महामार्गालगतचा धोकादायक डीपी हटवण्याची नागरिकांकडून होत आहे मागणी.
कराड तालुक्यातील आटके ते एकोपा मळा या रस्त्यावर साईडपट्ट्या खचल्याने वारंवार होत आहेत अपघात. साईडपट्ट्यावर भराव टाकण्याची नागरिकांकडून होत आहे मागणी. कराड तालुक्यातील उंब्रज येथे गेल्या पंधरा दिवसापासून सातत्याने वीज पुरवठा खंडित होत असल्याने उंब्रज येथील व्यावसायिकांचे मोठे नुकसान. वीज पुरवठा सुरळीत करण्याची होत आहे मागणी. खटाव बसस्थानकाशेजारी असणाऱ्या मुख्य रस्त्यावर कचरा कुंडी ठेवली असल्यामुळे वाहतुकीस होत आहे अडथळा. फलटण तालुक्यातील जिती खुंटे रस्त्याला वेड्याबाभळीचा विळखा. रस्त्यावरील वेड्याबाभळींची झाडे काढण्याची नागरिकांकडून होत आहे मागणी. अभियांत्रिकी महाविद्यालय फलटण येथील गणित विषयाचे प्राध्यापक दत्तात्रय शिंदे, राहणार ठाकूरकी, वाठारमळा, तालुका फलटण यांना शिवाजी विद्यापीठाची पीएच डी पदवी प्रदान. सातारा जिल्ह्यातील पाच हजार चारशे बहात्तर पाणी स्रोतांची रासायनिक तपासणी मोहीम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी क्रांती बोराटे यांची माहिती. दहावीच्या परीक्षेत कोल्हापूर विभागात मुलीच सरस, निकाल शून्य पॉईंट बहात्तर टक्क्यांनी वाढला. खंबाटकी घाटातील बोगदा ओलांडल्यानंतर पहिल्याच वळणावर डोंगर टेकडीवरील काही छोटी मोठी दगडे महामार्गावर येत असल्याने या रस्त्यावरून प्रवास करताना अपघाताला मिळत आहे निमंत्रण. सातारा शहरातील शाहूपुरी माध्यमिक विद्यालयाचा इयत्ता दहावीचा निकाल शहाण्णव पॉईंट त्रेसष्ट टक्के लागला. कोयना धरणाची पाणी पातळी खालावली. जलाशयाच्या बॅकवॉटरमध्ये एकवीस टीएमसी पाणीसाठा. लोकसभेची मतमोजणी संपल्यानंतर महायुतीचा मंत्रिमंडळ विस्तार होणार. नामदार अजितदादा पवार यांच्या कोट्यातून फलटणला मंत्रिपद मिळणार का? चर्चांना उधाण. राज्यसभेच्या रिक्त जागेसाठी पंचवीस जूनला पोटनिवडणूक. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष नितीनकाका पाटील यांचे नाव चर्चेत. मुंबई घाटकोपर दुर्घटनेनंतर वाई नगरपालिकेकडून शहरातील एकोणचाळीस होर्डिंग्ज व पंधरा मोबाईल टॉवर्स धारकांना नोटीस. सातारा शहरातील पेढ्याचा भैरोबा परिसराचे होतंय हायटेक सुशोभीकरण. दोन डोंगर जोडणारा आयकॉन ब्रिज ठरणार लक्षवेधी.
उपमुख्यमंत्री अजित पवारांना धक्का, जरंडेश्वर साखर कारखाना घोटाळ्याची चौकशी सुरू. भाजपसोबत असतानासुद्धा चौकशी सुरू झाल्याने चर्चांना उधाण. हवामान विभागाने सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज दिल्याने सातारा जिल्हाधिकारी यांचे सातारा जिल्ह्यातील होर्डिंग्जधारकांना कमकुवत झालेले होर्डिंग हटवण्याच्या सूचना.